मी माझ्या बायकोचा अर्ज काढून त्यांना बिनविरोध करून द्यायला तयार आहे. आत्ता असं 500 रुपयाच्या स्टॅम्पवर मी तुमच्या समोर लिहून देतो. आता खरं तर पाहिलं तर ना, ते जे त्यांचे आव्हान आहे ते हास्यास्पद आव्हान आहे. काय खरं त्या आव्हानावर गावात सगळ्या चर्चा सध्या चालू आहे की कारण त्यांना स्वतःला म्हणावं लागतंय की आम्ही नगरपालिकेच्या कारभारात हस्तक्षेप करत नाही. म्हणजे तुमच्यावर सिद्धेश्वर आवताडे आणि बबनराव आवताडे यांच्या कारभाराबाबत सगळ्या मंगळवेढ्यात काय चर्चा आहे ती त्यांना स्वतःला समजली आहे, म्हणून त्यांना म्हणावं लागते की आम्ही त्या कारभारात हा भाग घेत नाही. साधं उदाहरण मार्केट कमिटीच्या गाड्यावरनं तुम्हाला लक्षात आले, मग आम्ही भाग घेत नाही. इथले गाडेधारक भयभीत झालेत, इथले हात गाडीधारक जे काय लहान टपरीधारक भयभीत झालेत. उद्या जर हे सत्तेवरती चुकून आले तर आमचं मार्केट कमिटी खरेदी संघ ग्रामपंचायतीतल्यासारखी अवस्था होईल, म्हणून ते भयभीत झालेत. म्हणून आज त्यांनी हे चालू केले की आम्ही खरं पाहिलं तर माझी मिसेस आज MCom B.Ed झालेली आहे, एक उच्च शिक्षिका आहे, ते स्वतःच्या स्वतः कारभार करायला सक्षम आहे. आणि तुम्ही भविष्यात निश्चितपणे पाहचाल की निश्चितपणे माझी मिसेस त्या मंगळवेढा शहरा नगराध्यक्ष म्हणून निश्चितपणे स्वतः एक उत्तम कारभार करेल. मी कुठल्याही प्रकारे तिच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाही. आणि मला या माध्यमातून तुमच्या त्यांना पण अजून एक आव्हान करायचं आहे. अजून अर्ज काढायला 3 दिवस बाकी आहेत. आता त्यांनी कसं 500 स्टॅम्पवर जे काय लिहून देतो म्हणतायत, माझं पण आव्हान आहे, जे गाळेधारक आहेत मार्केट कमिटीचे त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवावी त्यांनी. ज्या ज्या गाळेधारकाचं डिपॉझिट द्यायचं आहे त्यांनी दिलं पाहिजे, त्यांच्यावरचा अन्याय दूर केला पाहिजे, ज्या गाळेधारकांनी सील केले गाळे ताब्यात दिले पाहिजेत. आणि अजून काय शहरात जे तुम्ही कुजबूज ऐकून घेत असाल की कोणाच्या जमिनी असतील, कोणाची घरं असतील, कोणाचं अजून काय असेल, ते त्यांनी जर 10 तारखेच्या आतमध्ये त्या त्या लोकांना बोलवून जर माघारी दिलं तर मी माझ्या बायकोचा अर्ज काढून त्यांना बिनविरोध करून द्यायला तयार आहे. आत्ता असं 500 रुपयाच्या स्टॅम्पवर मी तुमच्या समोर लिहून देतो.